AWAZ कसमादेचा. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी कामावर नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना शासन सेवेत कायमस्वरूपी सामावून घेण्यासाठी बागलाण तालुका कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं कामबंद आंदोलन पुकारले. यावेळी आमदार दिलीप बोरसे यांना निवेदन देऊन दखल घेण्याची विनंती केली आहे. अनेक वर्षापासून प्रामाणिकपणे कंत्राटी सेवेत काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांना शासनाच्या कायमस्वरूपी सेवा समायोजनेत समाविष्ट करावे यासाठी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. महाराष्ट्र शासनानं चौदा मार्च दोन हजार चोवीसमध्ये शासन निर्णय जारी केला, परंतु अठरा महिने होऊन देखील कर्मचाऱ्यांचं समायोजन झालं नाही. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष पसरलाय. महाराष्ट्र कंत्राटी एकीकरण समितीनं एकोणीस ऑगस्टपासून काम बंद आंदोलनाचं हत्यार उपसलंय. यावेळी बागलाण तालुक्यातील कर्मचारी सहभागी झाले होते. याचा आरोग्य व्यवस्थेवर विपरीत परिणाम होत असून रुग्णांसह नातेवाईकांना आर्थिक मानसिक फटका बसत असल्यानं शासनाचे कर्मचाऱ्यांची मागणी तात्काळ मान्य करावी अशी मागणी कर्मचारी नागरिकांमधून होत आहे. आमदार बोरसे यांना निवेदन देऊन लक्ष घालण्याची विनंती केली आहे. यावेळी आरोग्य कर्मचारी किरण भामरे, मोरानकर साहेब, राहुल पवार, देवा हिरे, आरोग्य सेविका क्षमा शिरशेट्टी, वैशाली शिरोळे, रत्ना देवरे, रुपाली वाघ, निर्मला सोनजे, भारती शिंदे, पूनम पवार, सोनाली वाघ, मणाली हिरे, सीमा गावित, माधुरी आहेर, धनश्री नवरे, भाग्यश्री गाडेकर आदी कर्मचारी उपस्थित होते.